आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथी साठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फोर मित्रमैत्रिणींनो हा कार्यक्रम तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तयार केलाय कारण आपल्याला सहजपणे इंग्रजी बोलणं शिकता यावं म्हणून ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाही आहे बघा हां तयारीत रहा कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचं आहे तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे आणि इंग्रजीत बोलायचं आहे सुद्धा म्हणूनच सांगतो कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बरं का नमस्कार मी सुनीता घोरपडे माझे दोन लहान शेजारी संतोष आणि रंजना आमच्या एका पाहुण्याकडून इंग्रजी शिकत आहेत आणि शरदला मराठी येत नाही म्हणून त्याला मराठी शिकवतायत आज ते आपल्या भावंडांबद्दल बोलतील काय <laughs> झालं रंजना का, का तू इतकी चिडली आहेस माझा भाऊ इतका त्रास देतो माझं इंग्रजीत नवीन पुस्तक लपवलं त्याने मग मी त्याचा नवीन बॉलच फेकून दिला वॉट्स द मॅटर वाय आर यू अँग्री रंजना काय झाला माय ब्रदर माय इंग्लिश बुक शरद हर ब्रदर हिट हर इंग्लिश बुक सो शी इज अँग्री व्हॉट इज युअर नेम बावर वेडा त्याचं नाव वेडा हे असं काय सांग ना दादाचं नाव इंग्रजी शिकायचंय <laughs> ना तुला माय ब्रदर्स नेमच राजू शरद दादा रंजना त्याचा शर्ट बघ शर्ट एवढाय त्याने काय झालं शर्ट लहान मुलाचा शर्ट घातलाय तू किती घट्ट आणि लांड आहे सॉरी माय ब्रदर्स शर्ट त्याच्या लहान भावाचा शर्ट घातलाय आहे हा पण इंग्रजी किती छान बोलतो ना तुम्हाला माहित आहे का त्याची भाषा तामिळ आहे तो तामिळ छान लिहितो वाचतो तुम्ही कसं मराठी छान लिहिता वाचता तसच मग नंतर इंग्रजी शिकला का तो हो नंतर शिकला लहान भावाचा शर्ट घातलाय शरद दादा ब्रदर्स नेम नीट विचार रंजना व्हॉट इज युअर ब्रदर्स नेम ओके What is your brother's name? My brother's name is Mohan. But Maazha Prashna Asa hai, don Bhava hai. That's right, Santosh. He has two brothers. Magdoghanchinava haviously, the Asa vicharaita. What are your brothers' names? Sharad Dada, what are your brothers' names? My brothers' names are mohan and vivek santosh what is your brother's name my brother's name is praveed atami vicharu what is your sister's name santosh my sister's name is lina Dada, what is your sister's name i have two sisters so you must ask like this <coughs> What are your sister's names? What are your sister's names? My sister's names are Lata and Geeta. Ranjana, have Oh, my friend Who is that? My friend. What is your friend's name? My friend's name is Mangala. मी मंगलाला इंग्रजीचं पुस्तक दिलं आणि उगीच राजू दादावर चिडले आता तो घरी आला की मी त्याच्याशी पुन्हा दोस्ती करणार हो नीट बोल त्याच्याशी आणि त्याला सॉरी म्हण हो सॉरी पण दादा पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल वॉट इज युर सिस्टर्स नेम माय सिस्टर्स नेम इज अंजू What is your brother's name? My brother's name is Raju. How many sisters do you have? I have. One sister. How many brothers do you have? I have no brother. Radio Iconaria Mitra Maitrino Atatum Chipari. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आजच्या पाठात आपण आपल्या भावंडांची नावं इंग्रजीत कशी सांगायची ते ऐकलं मग आधी सर्वजण सांगा पाहू भावाला इंग्रजीत काय म्हणतात ब्रद भावाला म्हणतात ब्रद आणि बहिणीला इंग्रजीत काय म्हणतात सगळे एकत्र म्हणा बहिणीला म्हणतात सिस्टर बर आता जसं आई वडिलांचं नाव विचारायला तुम्ही शिकलात तसं बहिणीचं नावही इंग्रजीत विचारू शकाल का आता घंटा वाजली की टीचर दोन मुलांना किंवा मुलींना उभं करतील राहिले का उभे? एकानी दुसऱ्याला बहिणीचं नाव विचारायचं दुसऱ्याने उत्तर द्यायचं बहीण नसलीच तर आय हॅव नो सिस्टर्स असं म्हणायचं चला करा सुरू प्रश्न बरोबर विचारला का वॉट इज सिस्टर्स नेम असंच म्हणालात ना आणि दुसऱ्याने उत्तर बरोबर दिलं ना आता पुन्हा घंटा वाजली की टीचर इतर दोन मुलांना उभं करतील असच एकाने बहिणीचं नाव विचारायचं आणि दुसऱ्यांनी सांगायचं सांगितलंच आपल्या बहिणीचं नाव आणि उत्तर देताना वाक्य बरोबर म्हणालीस ना माय सिस्टर्स नेम इज सुनंदा किंवा जे काही नाव असेल ते सांगायचं माय सिस्टर नेम असं नाही म्हणायचं माय सिस्टर्स नेम असं म्हणायचं आता भावाचं नाव कोण विचारेल कोण उत्तर देणार घंटा वाजली की टीचर दोन मुलांना उभं करतील एकानी भावाचं नाव विचारायचं दुसऱ्यानी उत्तर द्यायचं वॉट इज युर ब्रदर्स नेम माय ब्रदर्स नेम दिलीप किंवा जे नाव असेल ते असंच प्रश्न उत्तर म्हणालात न आता पुन्हा घंटा वाजली की टीचर इतर दोन मुलांना उभं करतील एकानी भावाचं नाव विचारायचं दुसऱ्याने उत्तर द्यायचं बर आता हा एक प्रश्न ऐका हाऊ मेनी सिस्टर्स डू यू हॅव प्रश्न समजला ना हाऊ मेनी म्हणजे किती आणि सिस्टर्स म्हणजे बहिणी तुला किती बहिणी आहेत तुम्ही सगळे आधी माझ्या मागे प्रश्न म्हणून बघा हाऊ मेनी सिस्टर्स डू यू have? तसंच भाऊ किती हे कसं विचाराल भावाला म्हणतात ब्रदर हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव तुम्ही सगळेजण एकत्र माझ्या मागे प्रश्न विचारा बरं हाऊ Many brothers do you have? आता तुम्ही या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत बरं का तुम्ही स्वतःच्या बहिणींबद्दल सांगायचे म्हणजे उत्तर देताना असं म्हणायचं आय हॅव टू सिस्टर्स म्हणजे मला दोन बहिणी आहेत आय हॅव वन सिस्टर म्हणजे मला एक बहीण आहे आणि बहिणी नसल्या तर आय हॅव नो सिस्टर्स असं म्हणायचं घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील आणि त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय इंग्रजीत उत्तर दे हाउ मेनी सिस्टर्स डू यू हॅव आता भावांबद्दल असंच सांगायचंय घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील प्रश्न नीट ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे तुला किती भाऊ आहेत हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव मग आता तुम्ही एखाद्याला त्याच्या भावंडांबद्दल असं विचारू शकाल आता प्रश्नोत्तराचा असाच सराव जोडी जोडीने इतर मुलंही करतील रेडिओ बंद करून पुढची पंधरा मिनिटं टीचर असा सराव घेतील तुमचा आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका ह आणि टीचर रेडिओ काढून ठेवण्याची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील बंधू भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला देतील या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्र